आपण संतत्वाच्या लक्षणाचा विचार करत होतो. बहिरंग लक्षणावर जाऊ नका. दाढ्या किती वाढल्यात याला महत्व नाही, कपडे कसे आहेत याला महत्व नाही, भगवा आहे का पांढरा आहे का निळा आहे का हिरवा आहे याला महत्व नाही, रंगाला महत्व नाही. अंतरंग पहा, बहिरंग पाहू नका, बाहेरचा रंग पाहू नका. एखादा ऊस वाकडा तिकडा आहे का कसा आहे हा महत्वाचा आहे का त्याचा रस किती गोड आहे हे महत्वाचं आहे? ऊस वाकडा असला म्हणजे रस वाकडा असतो का? रसाची चव वेगळी असेल का? रस गोडच आहे. चोखोबारायांना हे कळलं, चोखोबाराय म्हणाले सुद्धा, ऊस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. ऊस डोंगा झाला, वाकडा झाला म्हणून रस वाकडा असेल का? ऊस वेगळ्या रंगाचा आहे म्हणून रसाचा रंग जरी वेगळा असला तरी चव वेगळी आहे का? ही वेगळी नाही आहे. त्या प्रकारे बाह्य रंगाला भुलून जाऊ नका, अंतरंग लक्षण पहा. महात्म्याच्या अंतरंग लक्षण अनेक ठिकाणी वर्णन केलेले आहेत. भगवद्गीतेमध्ये सुद्धा अंतरंग लक्षणाचा पुन्हा पुन्हा विचार केलेला आहे. समशीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः, बारावा अध्याय तर सगळे अंतरंग लक्षणच आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरंकार समदुःख सुख क्षमी संतुष्ट सततं योगी यतात्मा दृढ निश्चयः मय्यर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्तः मे प्रियः. सगळे श्लोक पहा बाराव्या अध्यायातले, अद्वेष्टापासून पुढचे सगळे भक्तांचे लक्षण आहे. इतर अध्यायात सुद्धा अमानित्वम अदंभित्वम अहिंसा क्षांती आर्जवम आचार्योपासनम शौचम स्थैर्यमात्मविनिग्रह, तेरावा अध्याय पहा, तेराव्या अध्यायातला सातवा श्लोक. अमानित्व काय असतं, अदंभित्व काय असतं? अमानित्व मान सन्मान रहित स्थिती असणं. इथं तर थोडा मान सन्मानाला धक्का पोचला की लगेच संताप होतो. आम्हाला बसायला असं दिलं नाही, आम्हाला वेगळा उपचार केला नाही, आम्हाला वेगळी व्यवस्था ठेवली नाही, आम्हाला वेगळं अशा प्रकारचं महत्त्व दिलं नाही, आम्हाला कोणी बोलले नाही, लगेच संताप जर होत असेल तर तो संत होऊ शकेल का? होऊ शकणार नाही. अमानित्व पाहिजे, मान सन्मानाच्या पलीकडे गेलेला तो असतो. अदंभित्व, दांभिकपणा ज्याच्या ठिकाणी यत्किंचितही राहिलेला नाहीये. अहिंसा या व्यतिरिक्त जगातल्या कुठल्या धर्मामध्ये तत्व आहेत मला सांगा. अमानित्व, अदंभित्व, अहिंसा, शांती, आर्जव, आचार्योपास्ती, शौच, स्थैर्यम, आत्मविनिग्रह. विठाला विठाला. हे लक्षणं आहेत का पहा. आपण कपडे पाहतो, आपण पोशाख पाहतो, वेशभूषा पाहतो, दाढ्या पाहतो, गळ्यात माळा आहेत का पाहतो. एखाद्याच्या गळ्यात माळ नसेल पण वृत्ती जर चांगली असेल तर तो संतच आहे. एखाद्याचे कपडे पांढरे नसतील, धोतर शर्ट नसेल, पॅन्ट शर्ट घातलेला असेल पण वृत्तीनं तो संत असतो. एखादा शिक्षक पाहतो मी, जुन्या काळातले शिक्षक पहा, सर्वस्व विद्यार्थ्यांच्या हिताकरता, विद्यार्थ्यांच्या कल्याणाकरता.